एसटी आरक्षण, एसटीचं आरक्षण मध्ये आरक्षण मिळावं याकरता धनगर आंदोलक दिपक बोऱ्हाडे हे गेले काही दिवसापासून आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये समाजाचे नेते दिपक बोऱ्हाडे यांना पोलिसांनी अटक केलेलं आहे आणि त्याच निषेधार्थ सध्या जालन्यातील दाभडीमध्ये काही समाज बांधवांनी या ठिकाणी रस्त्यावरती टायर जाळून या ठिकाणी निषेध करताना आपल्याला दिसत आहे. काही समाज बांधव आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडनं या घटनेसंदर्भात चर्चा करणार. काय सांगसाल, काय वाटतंय? दीपक भाऊ बोऱ्हाडे यांना पोलिसांनी अटक केले, काय सांगाल?
ही अटक बेकायदेशीर करण्यात आलेली आहे. हे आंदोलन दडपून टाकण्याचा हा सरकारचा व पोलीस प्रशासनाचा प्रयत्न आहे, पण हे आंदोलन दडपणार नाही. तसेच सरकारनं आश्वासन दिलं होतं की धनगर बांधवांना ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात येईल, त्याची अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी व दिपक भाऊ बोऱ्हाडे यांना जे अटक करण्यात आले आहे त्यांना तात्काळ सोडावं व धनगर बांधवांना ज्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत त्या नोटिसा पण तात्काळ रद्द करण्यात याव्या व या आंदोलनाला कुठेही गालबोट लागू नये ही सर्वस्वी प्रशासनाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची आहे. पोलीस प्रशासन यासाठी कारणीभूत राहील असं मी या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो. तसेच हे आंदोलन कुठं नुसतं धनगर समाजाचं नाही, तर आम्ही पण या आंदोलनात सर्व समाज बांधव सहभागी होऊ आणि जोरदार दिपक बोऱ्हाडे यांना पाठिंबा देऊ. आंदोलन हे सक्सेस करू असं मी या ठिकाणी आपल्याला कळवतो.
नक्कीच या ठिकाणी जे समाज बांधव आहे या समाज बांधवाच्या वतीनं या राजूर ते टेंभुर्णी मुख्य रस्त्यावरती रास्ता रोको करत टायर जाळलेले आहे. आणखी काही समाज बांधव आपल्या सोबत आहे. काय सांगसाल, दिपक बोऱ्हाडे यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. ते मुंबईच्या दिशेने प्रस्थान होणार होते, मात्र ते अगोदरच जालन्यामध्ये संचारबंदी देखील लावण्यात आलेली आहे. काय वाटतंय?
या अगोदर 17 सप्टेंबर 2025 या रोजी दिपक भाऊ बोऱ्हाडे यांनी जालना या ठिकाणी उपोषण केलं आणि ते उपोषण 16 दिवस चालल्यानंतर सुद्धा या सरकारने त्यावर काही ठोस असा निर्णय घेतला नाही, वेळ काढूपणा केला. या अगोदरही बऱ्याच वेळेस या धनगर समाजाचे उपोषणे आंदोलने झाली, त्यावेळी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा शब्द दिलेला होता की आम्हाला तुम्ही सत्ता द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण मिळवून देतो. तसेच या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा जेव्हा महाराष्ट्रात दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी सुद्धा या धनगर समाजाला लाखोच्या संख्येनं जो समाज जमलेला होता त्या ठिकाणी या पंतप्रधानांनी शब्द दिला होता की तुम्ही आम्हाला या ठिकाणी सत्ता द्या, आम्ही तुम्हाला तुमचं आरक्षण देऊ.
दीपक भाऊ यांना अटक झालेली आहे, यावरती समाजाची काय पवित्रा असणार आहे?
दीपक भाऊ यांना जर अटक झाली यानंतर हा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच दादा, काय वाटतंय, काय सांगताल?
महाराष्ट्रामध्ये याचा उद्रेक वाढेल आणि संवैधानिक मार्गाने दीपक भाऊ बोराडे यांचे आंदोलन चालू आहे, याला संवैधानिक मार्गाने प्रशासन दडपण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु या सरकारनं लवकरात लवकर दखल घ्यावी धनगर समाजाची, अन्यथा विनाकारण पब्लिकला आणि धनगर समाजाला रोष याला सामोरं जावं लागेल शासनाला, अशी विनंती करतो.
नक्कीच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मी सध्या ज्या राजूर आणि टेंभुर्णी महामार्गावरील दाभडी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव रस्त्यावरील उतरताना आपल्याला दिसत आहे. तर याच मुख्य रस्त्यावरती टायर देखील जाळण्याचा या ठिकाणी या समाजाच्या वतीनं प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी देखील धनगर आंदोलक दीपक बोराडे यांना मोठ्या प्रमाणामध्ये सकाळी अटक केल्यामुळं समाजाच्या देखील या ठिकाणी कुठेतरी उद्रेक या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. तर यानंतर देखील दीपक बोराडे यांना पोलिसांनी सोडावं अशी विनंती देखील या ठिकाणी समाज करताना दिसत आहे. मात्र जर नाही सोडलं तर या ठिकाणी वेगळी भूमिका घेणार असल्याचं देखील समाजाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. Sonajijogdande, story.com, Jalna.